श्री स्वामी समर्थ. आलो तर आम्ही आज रानात बघा. गव्हाचा पण हुरडा छान आलाय, गहू आलाय हुरड्यात. तर असा गहू आलाय आमचा इथला. ज्वारी अशी अशी ज्वारी आहे. तर हुरडा खायला चालू आहे आम्ही आज सगळेजण. हे बघा गाईचं वासरू. असं वातावरण आहे सगळं रानातलं. ऊस मोडायला लागले तर ऊसच मोडला नाही मला.
अरे हुरडा खायच्या अगोदर फरसाण संपत, हुरड्या बरोबर काय खाणार?
बसलेत सगळे पोरांची हुरडा खायला मोकळ्या आकाशाच्या खाली.
सगळेजण खायला लागले ते.
आधी अगदीच मस्त गार सावली.
शेका हा शेका उन्हाळ्यात शेका.
हुरडा भाजायच्या अगोदरच ह्यांचं चालू झाले बघा, फरसाण खा कुठं काय खा. तर भाजतोय आम्ही आता हुरडा. तर या हुरडा खायला मस्त हुरडा आहे असा बघा, हुरडा आहे का. केळीत अशा बहिणीच्या माझ्या केळी पण अगदीच मस्त आहेत, असे घडचे घड पडलेत नुसते. कोणाकोणाला शेती आवडते ती नक्की कमेंटद्वारे सांगा.
त्याच्यामध्ये साप असतात ना खूप.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चला बाहेर. एक कांदे.
बघा अशी केळी आहे.
कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी.
हुरडा कोणा कोणाला हुरडा आवडतो नक्की सांगा कमेंटद्वारे. लाईक करा.